24ची निवडणूक आहे, आपण किती मताधिक्याने निवडून याल?
बघा, 2014ला किमान 1.5 लाखाचं मताधिक्य होतं, 2019ला 1,77,000चं मताधिक्य होतं आणि यावेळेला आमच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आघाडीच्या नेत्यांनी निर्धार केलेला आहे, एकच ठोसा द्यायचा, 2.5 लाखाचं मताधिक्य मिळून भविष्यामध्ये कोणाला इतर कोणाला निवडणूक लढवण्याचं धारिष्ट होणार नाही, अशा पद्धतीचं विक्रमी मताधिक्य मिळून 2.5 लाखाचं मताधिक्य मिळून मी विजयी होणार अशी मला खात्री आहे.
भाई, असं म्हटलं जातं शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे, दोन्ही जिल्हा आहे, RATNAGIRI आणि सिंधुदुर्ग. पण यावरती भाजप का म्हणतंय की आमचा बालेकिल्ला आहे म्हणून?
कुठले आमच्या शिवसेनेवर भाजपने नाही दावा दाखल केलेला आहे. भाजपला माहिती आहे शिवसेनेचं नाव घेऊन जरी बाडगे आमच्याकडे आले तर लोकमानसामध्ये त्यांना मुळीच किंमत नाही आहे. त्यामुळे खरीखुरी शिवसेना जी आहे ती उद्धवजी ठाकरे साहेबच चालवतात. ह्या गद्दार आणि बेईमान लोकांच्या हाती शिवसेनेचा धनुष्यबाण जाणार नाही.